भाजप आमदार Namita Mundada यांनी जरांगेंच्या मुंबई आंदोलनाला 50 लाख रुपये दिले. मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांची आमदार निवास आणि हॉटेलमध्ये राहण्याची सोय नमिता मुंदडांनी केली. हे आम्ही नाही तर असा दावा करणारी एक कथित कॉल रेकॉर्डिंग सध्या बीडमध्ये व्हायरल होते. नेमकं हे प्रकरण काय? या प्रकरणात कोणाकोणाची नावं समोर येत आहेत ते तर पाहूच, पण त्याआधी ती कॉल रेकॉर्डिंग ऐका.
हा,
नमिता ताईचं काय दिसतं
कोणतं?
तुला? कळतं का काय वागायचं कळतं का तुला किशोर?
मला वागायचं काय? मी असं काय कोणाला वाईट बोलतो का?
तू त्या या सप्त्यामध्ये तू असाच बोलला, तुला लय टिकारला का तू?
कोणत्या सप्त्यामध्ये?
या गावाच्या सप्त्यात तू अक्षय भाईला क्रॉस केलं, तू का लय मोठा आहे का तू?
नाही नाही नाही, काय क्रॉस केलं मला ते सांगा ना.
तू 100 वेळेस असलंच क्रॉस करतो. मी तुला जाऊन द्या जाऊन द्या म्हणतोय, तुला जाऊन द्या किशोर गुडीनं. तू कशा म्हणले तू त्यांच्या विरोधात?
काय लिहिलं काय विरोधात मग सांगा ना मला. मी हा,
मतदारसंघात थांब, माझा ऐक. केज मतदारसंघात एका तरी माणसाने लिहिले का त्यांच्या विरोधात?
मग पोस्ट करा ना म्हणावं, ज्याला पाठिंबा द्यावा ना म्हणून.
मला मला दाखव त्यांच्या विरोधात, मला दाखव लिहिले का कोणी?
नसन लिहिलं ते.
आज 50 लाख रुपये खर्च आहे त्यांचा सगळ्या लोकांना पाठवायला. तुला माहिती का ते? तुला माहिती का सांग ना. किती जण आमदार निवासला आहेत, किती जण हॉटेलला आहेत, तुला माहिती का?
मला तुम्ही गरम बोलूच नका.
तू गरम ना, तू का लिहिलंस मला सांग. मला मला एखाद्याचा पोस्ट लिहिलेली दुसऱ्या माणसाची दाखव, नमिता त्याच्या विरोधात लिहिली आणि मला ते स्क्रीनशॉट करून टाक.
नसन लिहिली ती.
तुला ह्याच्या अगोदर दोनदा मी सांगितलंय का लिहू नको, ते आपल्या घरची माणसं आहेत म्हणून.
पण मी काय चुकीचं लिहिले त्यांच्याविषयी
कशामुळे लिहिलं? तुझी काय गरज लिहायची मला सांग. मला बोलायचं तू
ह्याच्या अगोदर मी काय लिहिली त्याच्याविषयी पोस्ट?
तुला जे पाहिजे ते मला बोललं तू, मी ते पत्र तुला टाकलं असतं ना.
मी काय म्हणतोय, मी त्यांच्याविषयी तुम्हाला काय बोललेलं दिसलो?
किशोर असा वागू नको, ऐक ना, हे जीवन आहे माणसाचं, ऐक.
मी काय बोललेलं दिसलो?
हे बघ, आम्ही बी 4 दिवस झाला मुंबईमध्ये. तू कुठे आहेस मुंबईमध्ये मला सांग, मी तिथे येतो 10 मिनिटात.
मुंबईमध्येच आहे मी बी. या
अरे कुठं सांग ना मला, मी तिथे येतो. तू कुठे आहेस आता सांग.
नवी मुंबईमध्ये आहे मी.
हा,
नवी मुंबई.
तू ये आता इथं पाटला बशी आहे मी भाऊ, आता महानगरपालिकेच्या पुढे उभा आहे मी, ये.
मी तर नवी मुंबईत आहे आता. एवढं लांब अंतर संध्याकाळी कसं येईन मी आता?
काय बटा तू ते कट कर, पहिली पोस्ट कट कर. माझ्यावर जर प्रेम असेल तर 1 मिनिटात पोस्ट कट करते, आणि नसेल तर मी तुझ्या आताच बघा 1 घंट्यात तुझ्यापाशी नवी मुंबईला येतो.
हे तुमची भाषा मला लय तुम्ही अरे घरी बोलायला लागला.
नाही नाही, मला रागच आलाय तुझा, तुझा रागच आलाय. मी मुद्दाम बोलतोय तुला, मला राग आलाय किशोर तुझा. बघ, आणि माझ्यावर जर तुझं माझं तुला बघायचं असेल तर पोस्ट डिलीट करू नको. मी 1-1.5 घंट्यात तुझ्या पैसे येतो. हो, मी कृष्णा मेशेला, विशाल हावळेला सगळ्याला घेऊन येतो तिथं.
काय काय करताय त्यांना घेऊन येऊन?
नाही ना, मला बघू दे आता. मी नंदू शेटला तुला फोन लावतो, तू काय केलंस आणि नंदू शेटनं काय केलं हे तुला दाखवायचे मला.
नंदू शेटने जर 51 लाख खर्चिले असेल तर तुला 75 लाख खर्चावं लागते.
मला काय उपयोग आहे?
आणि तू जर 75 लाख खर्चिले असेल तर नंदू शेटला मी 3 कोटी खर्चायला होतो.
पण ते आमदार आहे ना ते.
ए ते आमदार फेमदार बोललो, तू काय लिहिलंस मग सांग.
तुम्ही मला असं उगाच भांडणाचं बोलू नका.
नाही नाही नाही, ए मी तुला अधिकाराने बोलतोय, ते भांडण फिंडण ते शब्द वापरू नको.
मग आता तुम्ही काय करायला माणसं मायापाशी घेऊन यायला लागले, माणसं घेऊन यायला काय म्हणणार आहे?
हो ते पोस्ट कट कर. तर मग तू मला सांगायचं ना दादा नमिता ताईला पत्र द्यायला हवं. मी सांगितलं असतं ना. तू मला फोन केला का?
तुम्ही त्या दिवशी मेसेज बघितला होता ना?
नाही नाही, ती कट कर मग, 1 मिनिटात कट कर आणि मला सांग काय पाहिजे उद्या त्याला सकाळी.
मी काय म्हणतो, मी त्या दिवशी मेसेज काय केला होता की ग्रामपंचायतच्या सदस्यापासून जिल्ह्याच्या खासदारापर्यंत सगळ्यांनी आंदोलनात सहभागी व्हा
अरे अरे बाबा आम्ही कुठं व्हायचं?
आणि मनोज जरांगे पाटलाची ताकद बना.
अरे बाबा,
लिहिलं ना मी.
अरे आम्ही आलोत ना, आम्ही कुठं नाही तर मुंबई आम्ही नाहीत का?
तुम्ही आलात म्हणजे आता का तुम्ही काय आमदार आहेत का आता?
कोण कोण आहे आमदार?
आता आमदार आहे ना ती केची नमिता ताई,
मग आम्ही कोण आहेत?
तुम्ही त्यांचे कार्यकर्ते इथं.
मग आम्हाला राग येणार नाही का? आम्हाला माहिती ना आमच्या जीवाचं पाणी काय केलं आम्ही ते.
अहो तुम्ही लॉक काय केलं असेल ते मला काय माहिती, पण आता
अरे तुला माहित नाही होय? तू आज साठ्याला मतदान, साठ्याचं का नाव लिहिलं? लिहिलं साठ्याचं नाव. तू मतदान केलंस ना साठ्याला?
मी ऐका, मी नमिता ताईचं बी नाव लिहिलं नाही आणि साठेचं बी नाव लिहिलं नाही.
तू साठ्याला मतदान केलंस का नाही? लाव ना त्याला फोन.
ऐका,
तू लाव साठ्याला फोन, साठ्याचं पत्र पाठव मला.
मी काय म्हणतोय, मी नमिता मुंदडाचं बी नाव लिहिलं नाही आणि ते साठेचं बी नाव लिहिलं नाही.
हे थांब.
मी केज विधानसभेचे आमदार लिहिले, आजी लिहिलं नाही, माझी लिहिलं नाही, नाव बी लिहिलं नाही.
अरे तू साठ्याला मतदान केलं का नाही? तू मी हे बघ, माझ्या दोन्ही लेकरा शपथ सांगतो, तू साठ्याला मतदान केलं मग साठ्याला पत्र पाठव म्हणाव. काय बोलतो तू किशोर, घरातला विषय बाहेर नेतो.
मनोज जरांगे पाटलांच्या मुंबई आंदोलनाला मराठवाड्यासह राज्यभरातून अनेक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदारांनी पाठिंबा दिला. अशातच बीड जिल्ह्यातील केज तालुक्याच्या आमदार Namita Mundada यांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंब्याचं पत्र दिलं नाही म्हणून किशोर पाटील नावाच्या एका मराठा आंदोलकाने नमिता मुंदडांच्या विरोधात सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. किशोर पाटलाची ही पोस्ट पाहून नमिता मुंदडाचे कार्यकर्ते संतोष जाधव यांनी थेट किशोर पाटलाला फोन केला. त्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली, संताप केला आणि कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे नमिता मुंदडांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी काय काय मदत पुरवली याची माहिती दिली आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये 50 लाख रुपयांचा उल्लेख आहे. आमदार निवासात आणि हॉटेलमध्ये आंदोलकांसाठी राहण्याची सोय केल्याचाही उल्लेख आहे. आता तो व्यक्ती खरं बोलतोय की खोटं यात कितपत सत्यता आहे याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. पण ही कॉल रेकॉर्डिंग बीडमध्ये तुफान व्हायरल झाली असून यावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. याआधीही जरांगेंना कोण रसद पुरवतंय या मुद्द्यावर अनेक चर्चा झाल्या होत्या. जरांगे यांना शरद पवारांनी मदत केली, एकनाथ शिंदेंनी मदत केली असे अनेक दावे पूर्वी झाले. पण आता ना शिंदे ना पवार, तर थेट भाजप आमदाराने जरांगेंना मदत केली हे ऐकून अनेकांच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या आहेत.
त्यातही Namita Mundada या बीड जिल्ह्यातील आणि विशेषतः Pankaja Munde यांच्या मर्जीतल्या आमदार आहेत. एकीकडे Manoj Jarange Patil मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर वेळोवेळी टीका करतात, तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षातील आमदार जरांगे पाटलांना 50 लाखाची मदत करतात, असे खुलासे खुद्द त्याच आमदाराचे कार्यकर्ते करतायत. यामुळे मोठा संभ्रम निर्माण होतोय. असो, आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची कोणतीही पुष्टी करत नाही. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये झालेला संवाद खरा आहे की खोटा याबाबत अद्याप स्पष्टता नाही. पण या निमित्ताने लक्ष्मण हाके यांनी जरांगेंवर जो आरोप केला होता की प्रत्येक आमदाराने 10-15 लाखाचं पॅकेज जरांगेंच्या आंदोलनासाठी दिलंय, त्या आरोपाला आता कुठेतरी बळ मिळतंय की मग मराठा आंदोलनावर जाणीवपूर्वक प्रश्न निर्माण केले जात आहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.